महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर बोलताना बालिकाश्रम प्रकरण भाष्य केले. मंत्री तटकरे म्हणाल्या, गेल्या वेळी जी घटना घडली होती त्यात काही वेळा पालकांचीही चूक असते आणि काही वेळा प्रशासनाची देखील चूक असते. मात्र साधारणपणे मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत आणि त्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, हीच आमची भूमिका आहे.
आता आमची बालिका आश्रमांना भेट आहे. काही तिथल्या कामकाजांच्या संदर्भामध्ये गेल्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये उपसभापती नीलमताई असतील आणि त्याचबरोबर काही विधान परिषदेच्या सदस्य आहेत, चित्राताई असतील, मनीषाताई असतील, यांच्या काही सूचना त्याच्यामध्ये आलेल्या होत्या आणि त्याला अनुसरून आजचा हा दौरा आयोजित केलेला आहे. तिथल्या ज्या मुली आहेत त्यांच्यासोबत आम्ही संवाद साधणार आहोत आणि काही तिथं ज्या काही स्थानिक पातळीवरून तिथल्या प्रशासनाकडून काही सूचना येतील, नीलमताईंच्या काही सूचना असतील, त्या विभाग म्हणून त्याच्यावर अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून आजचा हा दौरा आयोजित केलेला आहे. मी बऱ्याचशा वेळेला ज्या ज्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जात असते तिथे बालगृह असतील, बालसंगोपन केंद्र असतील किंवा तिथले आमचे वन स्टॉप सेंटर्स असतील, तिथं मी भेट देत असते आणि तिथेही जे प्रशासन आहे, तिथलं स्थानिक प्रशासन असेल किंवा तिथं राहणाऱ्या ज्या मुली असतील, मुलं असतील, यांच्यासोबत मी संवाद साधत असते. त्यांच्या काही अडीअडचणी असतील तर त्याही आम्ही त्यानिमित्ताने जाणून घेत असतो. खरं तर गेल्या वेळेला जी घटना झाली होती त्याच्यानंतर त्या मुलींच्या पालकांनाही आम्ही संपर्क केला. काही वेळेला काही खरं तर तिथल्या प्रशासनाच्याही काही वेळेला चुका नसतात, काही वेळेला तिथल्या प्रशासनाच्याही चुका त्या निमित्ताने असतात. पण साधारणपणे बालिका किंवा मुली तिकडे सुखरूप राहिल्या पाहिजेत, त्या चांगल्या पद्धतीने तिथं सुविधा मिळाल्या पाहिजेत, ज्या बेसिक कम्युनिटीज त्यांना तिथं देणं आहे ते मिळणं असेल, ह्या सगळ्या गोष्टींकडे अधिकाधिक दक्षतापूर्वक बघण्याचा विभाग म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत.